सब्सक्राइब कीजिए हमारे यूट्यूब चैनल को और बेल आइकॉन दबाना बिल्कुल ना भूलें।
प्रज्ञा ठाकूर हिने परवा भोपाळमध्ये जे शहीद हेमंत करकरे यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जळगाव शहरातील सुज्ञ नागरिक, ज्यां ज्यांचा राजकारणाशी काही एक संबंध नाही, परंतु त्यांनी एका अशा दिवंगत I P S अधिकाऱ्याच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्याच्यामुळे आमच्यात निषेधाची भावना निर्माण झाली. तिचा तीव्र निषेध करावं असं जळगावकरांना वाटलं आणि स्वेच्छेने एका पंधरा ते वीस मिनिटात व्हॉट्सॲपवर एक मेसेज गेला आणि सर्व जळगावकर नागरिक या ठिकाणी तिथं निषेध करण्यासाठी आलेले आहे. आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय राष्ट्रपतीजी यांना निवेदन देत आहोत की अशा या देशद्रोही आणि आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रज्ञा ठाकूर याचा जामीन रद्द करावा व त्याला निवडणुकीपासून रोखावे. या मागणीसाठी आज आम्ही जळगावकर नागरिक या ठिकाणी सर्व जातीचे धर्माचे लोक या ठिकाणी एकत्रित येऊन त्याचा निषेध करत आहोत आणि माननीय राष्ट्रपतीजीला त्याच्याबद्दल आणि उच्च न्यायालयाला त्याच्याबद्दल या ठिकाणी आम्ही निवेदन देत आहोत.
निवेदनमध्ये काय आहे?
निवेदनामध्ये आम्ही स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे, त्यांच्या विरोधात जे पुरावे न्यायालयात सादर केलेले आहेत आणि म्हणून ते नऊ वर्षापर्यंत त्यांची जामीन झालेली नव्हती, त्या पुराव्याच्या आधारित ते पुरावे आम्ही मेन्शन केलेले आहे की त्या एका आरोपीच्या विरोधात जर इतके सक्षम पुरावे असतानासुद्धा तिला फक्त जामीन दिलेला आहे आरोग्याच्या प्रकृतीच्या बाबतीत, परंतु ती अद्याप निर्दोष सुटलेली नाही, तरी तिचे हा जामीनही रद्द करण्यात यावा आणि तिला दिलेली उमेदवारी रद्द करण्यात यावी, त्याच्यासाठी हा हे निवेदन दिलेले आहे. एकूण दहा निवेदनात आम्ही मुख्य उद्देश त्याच्यात आम्ही टाईप केलेले आहे, त्याच्या प्रती आम्ही सर्वांना या ठिकाणी आता सादर करीत आहोत. सर्वोच्च न्यायालय को निर्देश देने की याचना. सम्माननीय महोदय, श्रीमती प्रज्ञा ठाकुर इंदौर के ऊपर एन आई ए न्यायालय में संगीन आरोप लगाते हुए चार्ज तक फ्रेम हुए. MCOCA section sixteen commitment terrorist act and eighteen conspiring to the commitment terrorist act, the Unlawful Activities Prevention Act under section three punishment for causing explosive likely to the endanger life or property, section four ऐसे एक्सप्लोजिव सब्सटेंस एक्ट उन्नीस सौ आठ and relevant section of the Arm Act और under the I P C for murder and criminal conspiracy and the promoting enmity between communities ये आरोप लगे हुए। उनके खिलाफ सबूत है, जैसे कि उनकी L M L Freedom bike motorcycle घटनास्थल पर मिली है। इस मोटरसाइकिल का इस्तेमाल मालेगांव बम धमाके में किया गया था। एक फोन पर हुआ संभाषण जिसमें शरीक मेजर रमेश उपाध्याय और लेफ्टिनेंट कर्नल पुरोहित के बीच में हुआ है, जो कि पुलिस ने इंटरसेप्ट किया है। श्रीमती प्रज्ञा ठाकुर इस नियोजन की कॉन्फ्रेंसी की दो बैठकों में शरीक थी। इसका प्रत्यक्षदर्शी आई विटनेस का बयान दर्ज है। उसका केस चल रहा था तब एन आई ए की सरकारी वकील रोहिणी सैलियन ने न्यायालय में शिकायत दर्ज की है कि उसे केस में धीमे से चलो, ऐसी हिदायत एन आई ए ने दी थी। पांचवा है, भारतीय जनता पार्टी ने उस उम्मीदवार बनाया है वे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नाम की भारतीय जनता पार्टी की विद्यार्थी शाखा से संबंधित है। इस शासन चला रही भारतीय जनता पार्टी के शासन में प्रज्ञा ठाकुर के खिलाफ इस केस को एन आई ए ने वापस लेने की पेशकश की है, लेकिन न्यायालय नहीं मानी। इसके बावजूद निर्वाचन आयोग उसकी उम्मीदवारी रद्द करने से इनकार कर रही है। निर्वाचन आयोग का यह निर्णय गलत है। यही निर्वाचन आयोग हार्दिक पटेल की उम्मीदवारी रद्द करता है, इसलिए उसके खिलाफ केस चल रहा है। आप निर्वाचन आयोग को उचित आदेश दें। इस केस में न्याय की धज्जियां उड़ाई जा रही है। देश में जना जनता का न्यायालय और तलाश करने वाले अधिकारी के ऊपर का विश्वास कायम रहे, ये सर्वोच्च न्यायालय की जिम्मेदारी है। आप सर्वोच्च न्यायालय को उचित आदेश दें, ऐसी हम जलगांवकर वासी आपसे विनती कर रहे हैं। तो सर, आप हमारा निवेदन शासन को दें।
प्रज्ञा ठाकूर ही टेररिस्ट आहे, आतंकवादी आहे आणि अशा आतंकवाद्याला भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलेलं आहे. याचाच अर्थ भारतीय जनता पक्ष आतंकवादाचं समर्थन करतो आहे. भारतीय जनता पक्षाने काश्मीरमध्ये देखील इस्लामी आतंकवाद्याला तिकीट दिलेलं आहे, आपल्या पक्षाच्या तिकिटावर उभं केलेलं आहे. आणि या साध्वीने, तथाकथित साध्वीने, प्रज्ञाने, जी गुन्हेगार आहे, जिने माणसं मारलेली आहेत, तिने या देशाचा एक अत्यंत कर्तव्यदक्ष असा पोलीस अधिकारी जो मुंबईच्या नागरिकांचं संरक्षण करताना मृत्युमुखी पडला आणि ज्याला भारताने अशोक चक्र दिलं आणि त्याचा सन्मान केला, त्या करकरेंबद्दल अपशब्द काढतात. अपराध्याला, गुन्हेगाराला कोणती वागणूक द्यायला पाहिजे? गुन्हेगाराकडून गुन्ह्याची माहिती मिळवायची असेल तर माहिती द्यावी लागते. प्रज्ञाविरुद्ध सर्व प्रकारचे पुरावे होते. तिची मोटरसायकल सापडलेली होती, ती ज्या बैठकांना हजर होती त्याचा प्रत्यक्षदर्शी पुरावा होता. तिच्या विरुद्ध जे संभाषण झालेले आपापसात त्या संभाषणाचे पुरावे होते. एवढे पुरावे असताना देखील एन I एने सांगितलं की तिच्या विरुद्ध पुरावे नाहीत. न्यायालयाने ते मान्य केले नाही आणि ती जामिनावर सुटलेली आहे. काय कारणं दिलेत जामिनाची? की मला चालता येत नाही, मला कॅन्सर झालेला आहे. आणि कोणत्या डॉक्टरचा दाखला दिला? आयुर्वेदिक डॉक्टरचा दाखला दिला आणि न्यायालयाला सांगितलं मला चालता देखील येत नाही आणि आता निवडणुकीला उभी आहे.
जाहीर सभा घेते आहे. न्यायालयाची या देशाची फसवणूक आहे. भारतीय जनता पक्ष हे आतंकवाद्यांना समर्थन देऊन, त्यांना उमेदवारी देऊन देशद्रोह करत आहेत. त्यामुळे प्रज्ञा ठाकूरची उमेदवारी रद्द करावी, भारतीय जनता पक्षाने देशाची माफी मागावी आणि यापुढे असं होणार नाही असे देशाला ठणकावून सांगावं. हे जर भारतीय जनता पक्ष करणार नसेल तर भारतीय जनता पक्ष आतंकवाद्यांचा, देशद्रोह्यांचा पक्ष आहे असं म्हणावं लागेल.